आणि सुरुवातीला एक मोठी बातमी राजकीय वर्तुळातून, उर्मिला मातोंडकर यांचा थोड्याच वेळात काँग्रेसमध्ये प्रवेश होणार आहे. संजय निरुपम आणि उर्मिला मातोंडकर या दिल्ली विमानतळावरती दाखल झाल्या आहेत आणि थोड्याच वेळात आता उर्मिला मातोंडकर यांचा Congress प्रवेश होऊ शकतो. संजय निरुपम सुद्धा त्यांच्या सोबत आहेत आणि निरुपमांसोबत उर्मिला मातोंडकर दिल्ली विमानतळावरती दाखल झाले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उर्मिला मातोंडकर Congress पक्षात प्रवेश करणार, या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. सुनील काळे आमचे प्रतिनिधी आहेत फोनलाईन वरती. सुनील, काय याबद्दल अधिक माहिती?
श्वेता, गेल्या काही दिवसांपासून ज्या पद्धतीनं चर्चा होती की उर्मिला मातोंडकर यांच्या नावाची चर्चा होती, कारण की उत्तर मुंबईमधून Congress ला कुठलाही प्रकारचा उमेदवार मिळत नव्हता, त्यामुळे कुठेतरी आता आपण बघू शकतो की संजय निरुपम जे मुंबई Congress चे माजी अध्यक्ष आहेत त्यांच्यासह उर्मिला मातोंडकर जे आहेत त्या दिल्लीत दाखल झाले. थोड्याच वेळात म्हणजे एकच्या सुमारास साधारण राहुल गांधी यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा प्रवेश निश्चित होणार आहे आणि त्याचबरोबर प्रवेश झाल्याबरोबर त्यांची संध्याकाळपर्यंत कदाचित उत्तर मुंबईमधून उमेदवारी केली जाईल अशा प्रकारची माहिती आहे. आणि आपण बघू शकता की सकाळीच या मुंबईतून निरुपम आणि उर्मिला मातोंडकर या दिल्लीत दाखल झालेले आहेत.
अगदी बरोबर आहे सुनील, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी आणि अपडेट घेत राहूच, कारण थोड्याच वेळात दिल्लीमध्ये उर्मिला मातोंडकर यांचा Congress प्रवेश आता निश्चित झालाय आणि थोड्याच वेळात प्रवेश होईल.
श्वेता.
संजय निरुपम यांच्यासोबत उर्मिला मातोंडकर दिल्ली विमानतळावरती दिसून आल्या.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.